श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी 16 सप्टेंबर 2024 आहे. अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केला जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सापडल्यास केला जाणाऱ्या या व्रताविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेऊया. व्रत करण्याची पद्धत. या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजेच श्री विष्णू असून शेष आणि यमुना या गौण देवता आहेत. या व्रताचा कालावधी 14 वर्षाचा आहे. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात आणि मग ते त्या कुळात चालू राहते. अनंताच्या पूजेत 14 गाठी मारलेला तांबडा रेशमाचा दोरा पूजतात. पूजेनंतर दोरा यजमानाच्या उजव्या हातात बांधतात. चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक ठरते. अनंत व्रत. अनंत व्रताच्या दिवसाचे महत्त्व तसेच या व्रतात दर्भाचा शेषनाग करून त्याचे पूजन करण्याचे कारण. अनंताचे व्रत करण्याच्या दिवसाचे महत्त्व. अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चैतन्यस्वरूप क्रियाशक्ती श्री विष्णुरूपी शेषनागाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूच्या पृथ्वी, आप आणि तेज या स्तरावरील क्रियाशक्तिरूपी लहरी कार्यमान असतात. श्री विष्णुतत्वाच्या उच्चाधिष्ठित लहरी सर्वसामान्य भक्तांना ग्रहण करणे शक्य नसल्याने निदान कनिष्ठ रूपातील या लहरीचा तरी सर्वसामान्यांना लाभ होण्यासाठी या व्रताची हिंदू धर्मात योजना केली आहे. शेषाचे कार्य. शेषनाग. शेषदेवता श्री विष्णुतत्वाशी संबंधित पृथ्वी, आप आणि तेज या लहरीचे उत्तम वाहक समजली जातात. म्हणून या शेषाला या विधीत अग्रगण्य स्थान दिलेले आढळते. या दिवशी ब्रह्मांडात कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तीच्या लहरी सर्पिलाकार रूपात असल्याने शेषरूपी देवतेच्या पूजाविधानाने या लहरी त्याच रूपात जीवाला मिळणे शक्य होते. क्रियाशक्तीचे मानवी देहाशी संबंधित कार्य.
देहातील क्रियाशक्ती चेतनेच्या रूपात सजीव म्हणून पृथ्वीतत्त्वाच्या स्तरावर स्थूल देहाचे जडत्व सांभाळत असते. आपतत्त्वाच्या स्तरावर ती स्थूल देहाचे आकारमान सांभाळते. तेजाच्या स्तरावर हीच शक्ती चेतनेतील वेगात सातत्य ठेवते. शेषरूपी देवता ही मानवी देहातील चेतनेला त्या त्या लहरीच्या रूपात क्रियेच्या स्तरावर संरक्षित करणारी असल्याने तिला या विधीत प्राधान्याने महत्त्व दिले आहे. दर्भाचे वैशिष्ट्य. दर्भाचे शेषरूपी प्रतीक. दर्भात क्रियेच्या स्तरावर तेजाच्या रूपातील शक्ती कार्यमान रूपात भ्रमण करत असते. दर्भाच्या शेषरूपी प्रतीकातून ब्रह्मांडातील क्रियाशक्तीच्या स्तरावरील विष्णुरूपी सर्पिलाकार लहरी दर्भाकडे आकृष्ट होऊन पूजास्थळी पसरण्यास साहाय्य होते. या लहरीच्या स्पर्शामुळे तसेच देहातील संक्रमणामुळे क्रियेच्या स्तरावर देह कृती आणि कर्म करण्यात संवेदनशील बनतो.